नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWSमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. दोनदा पराभुत झालेल्यांना उमेदवारी न देता नवीन चेहऱ्याला संधी द्या, आमदार राजेश राठोड. छत्रपती संभाजी नगर येथे अविनाश चव्हाण यांचा पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे आमदार राजेश भैया राठोड बोलताना परतूर मंठा मतदारसंघात काँग्रेस पक्षाकडून दोनदा उमेदवारी दिली, मात्र दोनदाही 25-30 हजार मतांच्या फरकाने पराभूत झाल्याने त्यांना उमेदवारी न देता नवीन चेहऱ्याला संधी द्यावी अशी मागणी उपस्थित महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना केली व आम्ही 1 लाख मताधिक्याने नवीन उमेदवाराला निवडून आणू असा विश्वास आमदार राजेश राठोड यांनी
निवडून येण्याची शक्यता अजून दाट झालेली आहे. शेवटचा मुद्दा एकच सांगतो भाऊ वडेट्टीवार साहेब, यापूर्वी आपण दोन वेळेस जे अधिकृत उमेदवार म्हणून ज्यांना दिलं ते पराभूत लगातार झाल्याने आणि 25-30 हजाराचा फरक असल्याने पुन्हा त्यांनाच उमेदवारी न देता नवीन चेहऱ्याला या ठिकाणी आपण द्यावी अशी आग्रही विनंती मी या ठिकाणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.